यवतमाळ नगरपालिका कोणत्या कौन्त्या ना कोणत्या कारणाने चर्चित असते अशातच गेल्या काही दिवसांपासून पावसाळा सुरू झाला पावसाळा सुरू होताच यवतमाळ नगरपालिकेची पोल रस्त्याने खोललेली आहे कुठे मोठमोठे खड्डे पडल्याने नागरिकांना मोठी कसरत करावी लागत आहे यवतमाळ शहरातील प्रिया रेसिडेन्सी येथील महिलांनी नगरपालिकेत धडक देत आमच्या परिसरातील रस्ते व नाले त्वरित दुरुस्ती करण्याची मागणी केली आहे आम्ही गट क्रमांक तेरामध्ये राहतो आणि आमच्या रो रोडची समस्या एवढी आहे बेकार की आम्हाला पैदलसुद्धा रोडणं चालता येत नाही आणि गुडघ्या आवड्याला पाणी नाही आहे आमचे बच्चे माणसं येता जाता येता जाता गाड्या स्लीप होत आहे आणि बेनगोठ लाईट राहत नाही तर ह्या समस्या घेऊन आम्ही नगर परिषदेमध्ये आलो होतो <laughs> आम्ही गट क्रमांक तेरामध्ये राहतो प्रिया रेसोरशी चौसाळा रोड तर आमची समस्या अशी आहे की आमच्या रोडवर पाणी आणि चिखल खड्डे याच्यामुळं रोज ॲक्सिडेंटवर ॲक्सिडेंट होऊन राहिले गाड्या स्लिप मारत आहे आणि आम आमचे स्टुडंट जर आहे शाळेचे येणारे जाणारे यांना ये प्रॉब्लेम होत आहे तर हे समस्या घेऊन आम्ही नगर परिषद मध्ये आलो आहे ही ही आमची नोंद घ्यावी हो दुर्गा जाधव हो। नागरिकांची मागणी पाऊस मध्यंतरी आपल्याकडे यवतमाळ शहरामध्ये मोठा पाऊस झाला नाही रस्त्याची दुरवस्था झाली आणि काही ठिकाणी एम जी पीचं पण काम चालू असल्याने बऱ्याच ठिकाणी आपल्याला मुरुमाची मागणी मागणी आणि पुरवठा याच्यामध्ये ज्या ज्या वेळेस पाऊस पडला त्यावेळेस आपल्याला मुरुम पुरवठा करण्यास अडचणी निर्माण होतात हे त्याच्यामध्ये तथ्य आहे आणि काही ठिकाणी श्री गवळी यांच्याकडनं दुर्लक्ष झालं असेल हे पण आम्ही मान्य करतो पण जे जे आमच्याकडे मागणी आली जे जे आमच्याकडे ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या ठिकाणी नक्कीच आपण मुरुम पुरवठा करू आणि यंत्रणांचं बळकटीकरण करण्याचं चा काम चालू आहे नक्कीच दोन चार दिवसामध्ये ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता होती त्या त्या ठिकाणी मुरून पडेल